नमस्कार, अदालत टाइममधून सलोनी ठाकूर. धुळे रेल्वे गेटला अज्ञात वाहनाची जोरदार धडक. धुळे, काल दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास चाळीसगावहून धुळ्याकडे येणाऱ्या रेल्वेच्या वेळी रेल्वे गेट बंद होत असताना अज्ञात वाहनाने गेटच्या भूम यास जोरदार धडक दिली. धडक एवढी भीषण होती की भूमचे अक्षरशः दोन तुकडे झाले. अपघातानंतर धडक देणारे वाहन चालक वाहनासह पसार झाला. या घटनेमुळे रेल्वे गेट परिसरात दुतर्फा वाहनांची मोठी गर्दी झाली. काही वेळ वाहतूक खोळंबली होती. अपघात स्थळी तात्काळ आरपीएफ पोलीस पथक दाखल झाले. पोलिसांनी वाहनांची गर्दी हटवून वाहतूक सुरळीत केली. सध्या आरपीएफचे श्री भांबरे साहेब या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत. हानिग्रस्त गेट दुरुस्त करण्याचे काम सुरू असून वाहन चालकाचा सो शोध सुद्धा सुरू आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.